जाऊ दे, चलो.
आता म्हणा.
नाही नाही.
कवडा लेत?
काहीच नाही आले.
फायनल कवडा लेत?
सांगायला आलं सकाळी ना विरांत ते.
हा, कवडाले?
ते तो सांगणार तसं विरांत, पण आम्ही वसूल येतो.
मारा मारा हो नाही.
बरं, किती रुपयाला घेता?
जसं सांगितलं तसं गल नका करा.
फायनल किती?
गल ना करा.
गल नका करा. मारा.
गल करायची नाही.
नाही.
दिले दादा, 40,000 दिले. चला. फुकट. चला चला, त्या चला. थांब रे.
गोरा त्यांनी तसं म्हणता.
हा, पक्क बेन द्या ना, बांधा पक्क बेन द्या ना.
दे आबा.
एक तास मध्ये ना, अर्धा तास मध्ये ना. थांब रे, आलो नको देऊ वाढून.
आ थापाने बडी.
हा.
दे ना पक्के दे ना, पैसा दिसून थाप.
हो आबा दे.
हा, मग तेच ना, 45 ताप मार.
ते असते. बांधा बांधा.
अरे मोज ना तू.
दे ना.
2, 3, 4, 5, 6, 7, 8. या पुरा 10 लागेल धर. काय कोबी दे ना.
बांध लाव बरोबर. 45.
45,000, 45,000 भांड.
लाव.
नासिर भाई, एक साईड हो जा तू.
हो.
बस राहू दे. 1.5 लाख सांगतो मग मी तुम्हाला. भरोसा पटत नाही ना, 1.5 लाख सांगतो, फक्त घ्या.
आज आम्ही तेवढ्या लांबून आलो इकडे का साठी येले?
इकडे या.
बघू शकता मित्रांनो, चाळीसगाव बैल बाजार दाखवतोय. अनवर शेटचा सौदा चालू आहे लाईव्ह.
खर्च आहे पण असं ना, कुठं कोण नाही का, बट्टा नाही का, भवरा नाही, कुठंच काही नाही, कुठंच काही नाही. गेले हळूहळू पुढे घे.
अनवर शेटचा सौदा चालू आहे मित्रांनो चाळीसगाव बैल बाजारामध्ये.
वासरे नमुना आहे ना हो. हे मागताय कोणी 70ला मागतो, कोणी 80ला मागते. मागू द्या, कमी मागणारच घेतो.
बरोबर.
आपल्याला गिऱ्हाईकाचा राग नाही. आपल्या नावावर गिऱ्हाईक आलेलं आहे ना. शेवटी कसं आहे, नाराज करायचं नाही आपण, कोणाला बी देणार आहे. हा, त्यांना चार गिऱ्हाईक आहे, मागू राहिले. घ्या ना, घ्या ना, घ्या ना. मी त्यांचे गण एकदा सांगितलेले, पण कमी जास्त करून देणार आहे. एक जण 70ला मागतोय, एक जण 80ला मागतोय. पाहू आता, ज्याच्या नशिबात राहिलं ते भेटल, त्याला भेटणार आणि देणार आहे 100% गोरे आपण.
चला बघू पुढं, चालू ठेवा.
बघू पुढं आता. या दादा, चला.
71 करून टाका ना, चला ते मारा थाप जा.
तुम्ही सोडून देशाल मग. ज्यांनी मागितले ना ते बी आले आता. ज्यांनी 80,000ला मागितले ते बी आलेले आता इथं. हा.
4 वाजता बसेल गाडीमध्ये, 4 वाजता तुमच्या इडू पाहून म्हणून.
विकास दादा देख. बर, माझ्यासाठी ते म्हणता 4 वाजेपासून बसलेले गाडीत आलेले.
हा.
ए, इकडे आण रे वासरे, नोट नका घेऊ, इकडे आणतो.
पाहू द्या, पाहू द्या, ज्याची नशिबात आहे तो घेईल दादा.
हा पाहू द्या त्याचे काही. बर बोला, काय अपेक्षा आहे तुमची? घेता किती रुपयाला?
71 रुपये.
71 आणि 80 सांगू नका दादा, 71 आणि 80 सांगू नका.
बोला एवढं.
फुटलेलं आहे आता, व्यवहार गोरेच जाणार.
या नाशिकला या तुमचे बरे बर का.
आता नाशिकला द्या, इकडे घ्या ना, इथं घ्या, घ्या ना इथं.
नाशिक 30 किलोमीटर आहे. यांचे व्हिडिओ पाहिले म्हणून चला म्हणलं आता जाऊ.
काय बोलता बोला पटापट, दुसरी नोट घ्यायला बरं आहे मला.
फायनल किती वय सांगा, म्हणजे त्याला माझ्या नाही बोला.
अरे 1.5 लाख नाही बोललो तुम्हाला, 1.5 लाख बोलू नका.
नाही नाही, बरोबर आहे तुमचं, पण मग
राईस प्लेट वाढलेले जेवून घ्या, हे बी सांगतो तुम्हाला मी. हा अशी नाही तर हे घ्या ना, 50 जोड आहे ना, कशाला जास्त माग घेता?
हो, काय झालं? झालं का तुमचं? आलं
हे 50,000 ना. काय म्हणता ते, काय ते दे ना नोट, काय म्हणता, चालत चालते ना काय तर.
झालं का? मागवलं मग ते तुमचं.
ले बच्चों का सुतार आले सर, काय बाजूला उभा राह. अरे बोलने के मेरे तुम ठेके पे बोलो देता मैं. हाँ बरं ठीक है, मैंने तुमको 35 बोला, तुम्हें कितने देते तुम?
बोल ना, ज्याला तू पैसे देणार माणूस, तू हे बोल, तू बोल, मग आम्ही बोलतो. तुझ्या पाणी पिला रे.
हाँ
बोलतच नाही का?
25,000.
काही काही बोल ना, ते शेठ बोलाल तर.
2 मिनिटं बंद करा तुम्ही. तुम्ही बोला किती कमी देता. ते म्हणता लाखाच्या मध्ये बोला किती कमी करशाल. आणि 80-85 ला मागणी झालेली देऊन टाकू. आपल्या नावावर आले ना वापस नाही.
वापस नाही, बरोबर.
मला कोणी लाख रुपये देत नाही, सांगायचे 1.5 लाख आहे, कोणी देत नाही. गिराईक आपल्या नावावर आल्यावर वापस नाही देणार, म्हणजे देणार 100% दादाला.
नक्की?
हा हा एकदम मोकळ्या मनाने.
हा बरं, मोकळ्या म्हणे द्यायचे. 60चे द्यायचे.
तुम्ही म्हणता आता लाखाला कमी करा, आता 60 ला सांगता.
आज द्यायचे मग असंच आहे मग आपलं.
बरं बरं ठीक आहे, काय हरकत.
60चे होतील.
बरं 95 ला.
नाही, 60 60चे.
बरं किती घेता? ये रे पुढे घे वासरं, घे वासरं पुढे. जाऊ दे. ये पुढं.
बस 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 बस. हा 60-65 ला मागताय. हो आता या हो इकडे या ना.
येऊ का?
बोला त्यांना त्यांना काय असेल तर बोनीस टायमाला
दना दना बोला ना हो, खना खना तुम्ही बोलायचं ना, आम्ही ऐकायचं.
बोला.
आता बोललो 60चे.
किती रुपयाला घेता? फायनल बोला बरं.
फायनल 61चे.
61,000ला मागताय दादा.
61ला मागू राहिले का?
हा 61,000ला मागताय. बरं 90ला.
नाही, त्याच्यावर रुपये चालत नाही, बोलायचं नाही.
बरं किती रुपयाला घेता दादा? बोला बरं. एक शब्द बोला, देणार वासर तुम्हाला.
त्याच्यावर एक रुपया चालत नाही.
ते म्हणता 61,000च्या वर चालत नाही.
बरं,
हे वासर त्यांना बोललो फक्त एक शब्द बोला, वासर देणार आहे बोनीच्या टायमाला.
एक शब्द
गिरायकाला वापस नाही. याच बाय टाकला इथून गेले 10,500 मागितले तरी देणार नाही, असा हिशोब आहे माझा.
हा
हा बोला बरं दादा.
बस, त्याच्यावर रुपये चालत नाही.
ते म्हणता 61च्या वर एक रुपया चालत नाही. आणि हे वासर बघा आता, वासर कसे आहे बघा तुम्ही. वासर एकच नंबर क्वालिटीचे वासर आहे. जाऊ दे उभे असं इकडे इकडे तू इकडे बस असं उभं राहा.
नाही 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 नाही, वासरं बी खरे तर पैसे खोटे नाही, पैसे खरेच आहे.
तिकडे राहा तुम्ही. तिकडे राहा. सारखा थोडा बस राहू द्या वासर. यांचा एक फोटो घेऊन घ्या, असा मस्त फोटो आला पाहिजे, आहे का नाही?
कोणा तुमचा घेता का आमचा घेता?
एकच नंबर फोटो आला पाहिजे.
या ना, तुम्ही पण या ना हो.
तुमचा घ्या.
हा हा हा
बरं,
या.
त्यांना वासर देणार म्हणजे देणार आपण. 61,000ला मागणी झालेली आहे. मी त्यांना फायनल 90,000 सांगितलेले, गिऱ्हाईकाला वापस नाही.
नाही, बरोबर आहे.
हा बरं बोला बरं माऊली, काय म्हणता?
बोलायचं नाही बस त्याच्या पुढं, बस त्याच्या पुढं तुम्ही नाही नाही,
त्याच्यावर चालत नाही. हे घ्या तुमची नोट, मागितल्याबद्दल धन्यवाद केलं पाहिजे.
बस ठीक आहे, चालेल चालेल चालेल.
हा नाव सांगून द्या तुमचं एक वेळा.
ज्ञानेश्वर पुंजाराम लोकनर, नांदगाव.
नाव सांगा. गाव तुमचं?
ज्ञानेश्वर पुंजाराम
लोकनर.
लोकनर. लोकनर हा
लोकनार.
हा.
नांदगावची आहे, नांदगावची. नांदगाव.
नांदगावचे. बरं घ्या पुढे, घ्या पुढे घेऊन मागे घ्या, घ्या पुढे.
चला पुढे घ्या.
चला.